फौजी, एक फौजीचा मुलगा या नात्याने या शब्दाशी माझी मरेपर्यंत नाळ जुळलेली राहणार. आणि अक्षरशः या शब्दाविषयी जो काही मनात एक उच्च आदर आहे तो कधीही कमी होणार नाही. कारण काय असतं या फौजीचं लाईफ, तो कसं जीवन जगतो, तो भरती होताना त्याची मानसिकता काय असते, भरती झाल्यानंतर तिथे गेल्यानंतर कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, कशा पद्धतीनं स्वतःला रफ आणि टफ ठेवावं लागतं, त्यासाठी मग काय काय करावं लागतं, काय असतो ट्रेनिंगमधला पण त्रास, किती यातना सोसाव्या लागतात, कामाची पद्धती काय असते, अशा अनंत गोष्टी लहानपणापासून ऐकत ऐकत मी मोठा झालो. कारण फौजीचा मुलगा आज फुकट अमुक मिळालं, फुकट तमुक मिळालं. आज या नेत्याचा वाढदिवस होता, आज त्यांनी बोकड कापलं होतं, आज ह्यांनी दारू पाजली, आज तिथं खुर्च्या मांडायला गेलो होतो, उद्या तिकडे सतरंजा अंतरायला जायचंय. यामध्ये युवा पिढी बर्बाद होत चालली आहे. नोकरीचं वय कधीच निघून गेलंय नेते लोकांची सेवा करता करता, नको त्या गोष्टी करता करता, माव्याच्या पुड्या तोंडात टाकून चौकामध्ये उभारण्यात तारुण्य कधी संपलं हे कधी कळणार पण नाही, अशी ही आजची युवा पिढी. आणि अशा परिस्थितीत जो 18वं वर्ष लागतानाच जुन्या काळात एक फौजी म्हणून दाखल झाला आणि खरोखर शेवटच्या श्वासापर्यंत वय वर्ष 88 पॉईंट सम मंथ्स तोपर्यंत तो फौजीच होता. जाताना सुद्धा जांबाज फौजीसारखा हात करून चेहऱ्यावर एक स्मितहास्य देऊन आम्हाला तो कायमचा निघून गेला. काय असते हो या फौजीची मानसिकता, काय असते? फौजी कधीही कुणापुढेही न झुकणारा माणूस.
अतिशय स्वाभिमानी, अतिशय देशप्रेमी आणि तितकाच शिस्तप्रिय. म्हणाल तर पत्थरी सीना, एखाद्या चट्टांप्रमाणे तो शत्रूच्या समोर उभा राहतो. एका वेळेस 5-5, 7-7 लोकांना घेऊन जाण्याची ताकद ठेवतो. प्रचंड मानसिक ताकद आणि शारीरिक ताकद असलेली व्यक्ती एक फौजी. पण तितकाच तो कुटुंबाच्या बाबतीत हळवा पण असू शकतो. फौजी म्हणजे कधी सोसाट्याचा वारा, कधी अंधारात चमकणारा एखादाच तारा, कधी अनोळख्या प्रदेशात एकटाच गस्त घालणारा तो फौजी. कधी मनाने खूप मृदू तर कधी शत्रूसाठी काळा पाषाण सुद्धा. कधी घरच्यांच्या आठवणींनी व्याकुळ होऊन नकळत ओल्या झालेल्या पापण्या लपवणारा तो फौजी. लेकरांच्या भेटीसाठी आसुसलेला तो फौजी. कधी कधी घरच्या आठवणींनी, आई बापाच्या आठवणींनी, आपल्या सुरकुतल्या जीवांच्या आठवणींनी सुद्धा आतल्या आत व्याकुळ होणारा, पण चेहऱ्यावर कधीही न दाखवणारा तो फौजी. अरे हा जगतो कसा? एकदा चोरून पहा. एखाद्या अनोळख्या प्रदेशात तुम्ही एकटे एकदा अंधारात जाऊन बघा, किती वेळ तुम्ही तग धरता. आणि मग या फौजीबद्दल विचार करा. अरे समजत नसेल त्याला तुमच्या सिव्हिलियनचे रूल्स, तुमच्या सिव्हिलियनचे नाथी गोती, तुमच्या सिव्हिलियनचं खोटं वागणं, याच्याबरोबर ॲडजस्ट करायला त्याला आयुष्य कमी पडतं. कारण इतका तो शिस्तीत वाढलेला असतो. छक्के पंजे नाही कळत त्याला आजच्या दुनियेतले, आणि त्याला कळून पण घ्यायचे नसतात. त्याला नाही कुठल्या आंदोलनात भाग घेण्याची हौस. तो कधीच अंतरणार नाही कोणाला दुसऱ्यांसाठी सतरंजा. देशासाठी कातडी हांतरून देईल. स्वतःची कातडी सोलून तो देशासाठी अर्पण करायला नेहमीच तयार, पण नको त्या ठिकाणी झुकणं हे त्या फौजीच्या कधीच रक्ताच्या थेंबात तुम्हाला सापडणार नाही. आज अभिमान वाटतो की अशा बापाचं मी लेकरू आहे. आज नुसतं फौजी शब्द उच्चारताना सुद्धा रक्त संचारतं, रक्तामध्ये एक वेगळ्या प्रकारची सळसळ निर्माण होते. आज माझ्या बापाच्या आठवणीने सुद्धा असंच काहीसं स्फुरण येतं. तो गेला तरी तो आहे आणि तो असणार आहे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. फौजी, फौजी बनूनच असणार आहे तो माझ्यासोबत. माझ्या हातात घट्ट हात देऊन मला नेहमीच सांगत राहील, बस तुझे चलते रहना है, डरना तो किसी को भी नहीं. ही ताकद देणारा म्हणजे फौजी. I am very lucky की my father was फौजी. वॉज वापरताना सुद्धा मन विव्हळतं, कारण ते आहेत. माझे वडील आजही माझ्याबरोबर आहेत, या दुनियेतनं जाऊन सुद्धा आहेत. आणि नेहमीच असा आश्वासक डोक्यात विचार येणं हीच ताकद बनून जातं. फौजी म्हणजे खरोखर एक अंधारात चमकणारा तारा. कधीतरी एकदा त्या फौजीचा हात धरून पहा. कधीतरी तो एकटा जगतो कसा, कुटुंबियांच्या आठवणीत एकटाच आतल्यात रडतो कसा, याची कल्पना तर करून बघा. अरे कुठून गोळी येईल याचा नेम नसतो, अशा ठिकाणी तो नोकरी म्हणून पत्करतो आणि देशसेवा हीच ईशसेवा मानून तिथे तो एक एक दिवस काढत असतो. कधीतरी तो जगतो कसा, तो रोज मरतो कसा, याची कल्पना करून एखाद्या क्षणी असं मरून तरी पहा. अरे त्याच्या मनात डोकून तरी पहा. अरे तो 17 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष नोकरी करून तुमच्या सिव्हिलियनमध्ये जेव्हा येतो तेव्हा त्याने काढलेली ती 30 वर्ष नका न विसरू. अरे एखादी त्याची कुठली चूक झाली म्हणून त्याला कमी नका लेखू. ती चूक तुमच्या नजरेत चूक असते, पण तशा तर तुम्ही हजार चुका करत तो जेव्हा 30 वर्ष तिकडं असतो तेव्हा तुम्ही हजारो चुका त्याच्या अप्रोक्ष करत करत जगलेला असता. काय त्यांनी काढायच्या तुमच्या चुका? त्याला तर माहीत पण नसतं की तुम्ही कसे वागला आहात, त्याच्या अप्रोक्ष तुम्ही कुटुंबियांमध्ये कसे होता याचा विचार न करता तुमच्याशी सुद्धा अतिशय प्रेमाने वागणारा असा हा फौजी. अरे येतो तो वर्षातनं 3-4 वेळा सुट्टीवर. हसत मुखाने नाही राहू शकत तुम्ही त्याच्यासोबत. 40-50 दिवसाची रजा काढून येतो तो, मोठ्या मुश्किलने येतो. देशाला अर्पित असतो त्याचा प्रत्येक श्वास. रजेच्या मुदतीत जरी त्याला बोलवणं आलं तरी त्याला लगेच निघावं लागतं. पत्नीची आसवं, आईची आसवं, बापाच्या डोळ्यातली काळजी, या सगळ्या गोष्टींकडे पाठ करून त्याला निघून जावं लागतं. मनावर दगड ठेवून तो इथून निघतो. असा हा फौजी. नका नका कुठल्या अशा वर्दीवाल्या फौजीचा अपमान नका करत जाऊ. त्याला समजून घ्या, त्याला उमजून घ्या.
अरे त्यांनी काय खस्ता काढल्या असतील. आज तुम्हाला पंख्याखाली बसून काम करत आहेत. 8 तास पंख्याखाली बसून खुर्ची टेबल मांडून दिल्यानंतर सुद्धा 8 तास इमानदारीने काम करणारे किती माणसं आहेत. त्यांनी केला कधी कामचुकारपणा? त्यांनी केला? अरे एक शिफ्ट बदलली तरीही दुसरी शिफ्टचं काम लागलं तरी हसत मुखाने तो खडा पहारा देत उभा राहिला. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. एकदा त्याच्या अंतरंगात डोकवून तर पहा, एकदा त्या फौजीवरती प्रेम करून तर पहा. अरे तो झुरतो कसा कुटुंबियांसाठी. एकदा थोडं कुटुंबापासून 8-15 दिवस दूर राहून तरी पहा. अरे मोबाईलच्या जमान्यात तुम्हाला नाही चैन पडत कुणाला कॉल केल्याशिवाय. मोबाईल फक्त तुम्ही 15 दिवस दूर ठेवून पहा आणि आपल्या माणसातून थोडासा एखाद्या अनोळखी प्रदेशात जाऊन पहा, मग तुम्हाला कळेल की सर्वांना तोडून एकटं राहत नोकरी करताना, देशसेवा करताना आणि मृत्यूची तलवार डोक्यावर टांगती असताना जगायचं कसं, कसा जगला असेल तो. नाही आवडत त्याला आंदोलन, नाही आवडत त्याला ही फुकट छापगिरी. जे फुकट वाटले चाललेत ना आजकाल, रेशन फुकट, सबसिडी, शेतकऱ्यांचे पैसे, सुशिक्षित बेकार भत्ता, लाडकी बहीण योजना, अनंत योजना आहेत. अरे पण कशाला हवं फुकट? याला नाही चालत फुकट कधी. आणि अशा लोकांकडंच कधी कधी दुर्लक्ष होतं. सिव्हिलियन माणसं अशा लोकांनाच कमी लेखतात, तेव्हा चीड येते, चीड मनात येते. नका यांना अपमानित करण्याचा कधीही प्रयत्न करू नका. कळकळीने सांगतोय मी तुम्हाला, कारण ते जे करतात ना, त्यांनी जे सोसलेलं असतं ना, ते तुम्ही नाही सोसू शकत. अरे एखाद्या ॲक्शनमध्ये कुठं चाललोय हे माहीत नसतं. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं जातं. अननोन एरियात हेलिकॉप्टरमधनं एक दोर खाली येतो, 35 फुटी दोर, आणि जमिनीपासून 30 ते 40 फूट अंतरावरनं तो दोर संपतो आणि उड्या मारून त्यांना इशारा केला जातो की everybody will be dropped here. मग ती 10-15 लोकांची तुकडी त्या एके ठिकाणी उतरवली जाते. कोणीही तिथं कधीही गेलेलं नसतं आणि आजूबाजूला अतिरेक्यांचा सुगावा लागतो.
मौत सामने खडी है, छिपकर कहीं से भी गोली आ सकती है. काय अशा परिस्थितीत तुम्ही आम्ही काय जिवंत राहू शकतो? किती दिवस राहू शकाल तुम्ही तिथे? अशा ठिकाणी अन्नाचा पुरवठा पण तोडला जातो अतिरेक्यांकडून. मग त्या जंगलात मिळेल ते खावं लागतं. प्रसंगी बेडकं भाजून खावी लागतात. प्रसंगी विषारी साप कोणता, बिनविषारी कोणता, हे आपल्या प्रशिक्षणादरम्यान जे शिकलेले असतात ते बिनविषारी सापसुद्धा पकडून आणतात. त्याचे तुकडे करून तेही भाजून खावे लागतात. अखेर पोटाची भूक पण मिटवावी लागते. जागता पहारा देण्यासाठी ताकद लागते. करू शकणार आहेत आपण? आपण काहीही करू शकत नाही जो एक फौजी करतो ते. We are totally civilians. By heart, by brain, by strength, we are nothing in front of one फौजी. हे कोणीही सिव्हिलियननी विसरायचं नाहीये. फौजी तलवार आहे, तलवारीला धार पण आहे, पण ती तलवार उचलण्याची ताकद आणि समोरच्याला शत्रू समजून कापण्याची ताकद फक्त फौजीमध्ये असते. सिव्हिलियनमध्ये ही ताकदसुद्धा नसते. तलवार असूनसुद्धा तुमचे तुकडे करेल समोरचा शत्रू, अशी तुमची अवस्था आहे. आणि अशी अवस्था असलेल्या माणसांनी फौजीच्या विषयी नक्कीच आदर बाळगला तरच ठीक आहे. कोणताही अधिकार नाही आहे आपल्याला त्यांना कमी लेखण्याचा. काय यातना असतात एका फौजीच्या जीवनात, थोडी तरी कल्पना करून तरी बघा. त्यांचं आयुष्य आणि आपलं आयुष्य याची तुलना करून बघा. एकांतात जरा विचार करून बघा की त्याच्या ठिकाणी आपण असतो तर, आणि मग तुम्हाला नक्की तुमच्यामध्ये बदल होत चाललेला दिसेल. Yes, I am proud of myself only because I am son of a फौजी who had participated in China war. आज अनेक वेळा, अनंत वेळा, आज माझा हा फौजी बाप गेल्यानंतर सुद्धा आज जवळपास 7 वर्ष झाली, पण असा एकही दिवस जात नाही की त्याची आठवण नसते. त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं चालणं, त्याचा स्वाभिमान, त्याची बेधडक प्रवृत्ती, त्याचं शिस्तप्रियता, शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा डेली शेविंग करायला कधीही कंटाळा न करणारा तो बाप एक फौजी होता. अभिमान वाटतो. आजही बोलताना स्फुरण येतं, अभिमान वाटतो. त्याच्या स्वाभिमानाची आठवण झाली की कुठेही झुकायचं नाही हा आतल्या आत संदेश मिळतो. त्याच्या निडरपणाची आठवण झाली की कधीही घाबरायचं नाही हा आपसुकच मनावर बिंबवलेला संदेश पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येतो.
काय काय म्हणून एका फौजीचं वर्णन करू मी? अरे, शब्दांच्या पलीकडची असतात ही माणसं. इतकंच मी जाता जाता सांगतो. चला, फौजी जैसे जिस प्यार से तिरंगे को सैल्यूट करता है, उतने ही प्यार से हम फौजी लोगों को सैल्यूट करेंगे. जय हिंद, जय भारत.